मुलांमधील कुपोषणाची काही प्रमुख कारणे. मुलांमध्ये कुपोषणाची समस्या होणे हे त्यांच्यासाठी एक आव्हानच आहे. तुम्हाला माहीत आहे का, भारतात दरवर्षी कुपोषणामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या पाच वर्षाखालील मुलांची संख्या दहा लाखाहून अधिक आहे. चला तर मग जाणून घेऊया मुलांमधील कुपोषणाची काही प्रमुख कारणे. आहारातील पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे मूल कुपोषणाला बळी पडू शकते. तसेच जास्त प्रमाणात आहार सेवन केल्यानेही कुपोषणाचे प्रमाण दिसून येते. आईच्या दुधात भरपूर प्रमाणात अनेक पोषक घटक असतात. अनेक मुले आईच्या दुधाअभावी कुपोषणाला बळी पडतात. अकाली जन्मलेली मुलेही अनेकदा कुपोषणाला बळी पडतात. मुलाने वेळेवर जेवण केले नाही तरी ते कुपोषणाला बळी पडू शकते. आपले मूल कुपोषित आहे की नाही हे कसे ओळखावे? माता व बाल संरक्षण कार्ड यामध्ये दाखविल्याप्रमाणे वयानुसार बाळाचे वजन देण्यात आले आहे. जर बाळाचे वजन हिरव्या रंगात नोंदवले गेले असेल तर आपल्या बाळाचे आरोग्य चांगले आहे असे समजा. जर बाळाचे वजन पिवळ्या रंगात नोंदवले गेले असेल तर तुमच्या बाळाचे आरोग्य धोकादायक पातळीवर आहे असे समजा. आणि जर बाळाचे वजन लाल रंगात नोंदवले असेल तर बाळाचे आरोग्य अत्यंत धोकादायक पातळीवर आहे असे समजा. जेव्हा बाळाच्या वजनाची पिवळ्या किंवा लाल रंगात नोंद दाखवली असेल तर याचा अर्थ असा होतो की बाळ कुपोषित आहे. अशा वेळी जवळचे डॉक्टर, अंगणवाडी सेविका किंवा एन एन एम यांना तत्काळ दाखवा. तर ही होती माहिती मुलांमधील कुपोषणाची काही प्रमुख कारणांबद्दलची. आशा आहे की या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला आवडली असेल, तसेच व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. अशाच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.